नमस्ते, आपलं सगळ्यांचं mantri constructions यांच्या ज्योतीकिरण रेसिडेन्सी प्रोजेक्टमध्ये स्वागत आहे. मी सर्वप्रथम माहिती देतो तुम्हाला इथल्या दरवाजाबद्दल. हे जे दरवाजे आहेत, हे सगळे प्युअर पाईन मटेरियल मध्ये काम केलेलं आहे आपण. जर तुम्ही टेक्स्चर वगैरे बघितला तर आपण ह्याला टेक्स्चर मध्ये मार्बल लॅमिनेट हा फिनिश मध्ये काम केलेलं आहे. जर तेच आपण कंटिन्यू केलं पुढं तर इथं भव्य लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमला अटॅचच बाल्कनी आहे. बाल्कनी आणि लिव्हिंग रूम मध्ये आपण फ्रेंच डोर प्रोव्हाइड केलेला आहे, ज्यांनी लुमिनस प्रॉपर्टी म्हणजे काय की लाईट आणि एअरचा व्हेंटिलेशन जे एका बिल्डिंग मध्ये खूप महत्वाचं असतं, त्या सगळ्या गोष्टी या फ्रेंच डोरनं कव्हर होईल. हे जे बाल्कनी आहे, बाल्कनीमध्ये आपण अठरा गेज जिंदाल मटेरियल दिलेला आहे रेलिंगसाठी. प्लस त्यालाच आपण टफन ग्लास लावलेले आहेत. टफन ग्लास का? कारण की टफन ग्लास अन्य ग्लासपेक्षा थोडंसं मजबूत असतो, जास्त मजबूत असतो. आपण जर फरशीकडे बारकाईने बघितलं हॉलच्या, तर हे सगळ्या फरशी दोन बाय चार मटेरियल मध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. प्लस आपण जर सिलिंग बघितलं तर सिलिंग आपली ही पीओपी पीओपी आहे आणि पीओपी मध्ये आपण एलईडी प्रोव्हाइड केलेली आहे. हा जो पॅसेज आपण प्रोव्हाइड केलेला आहे, हा तीन फुटाचा पॅसेज आहे, जिथं आपण स्पॉटलाइटचे पॉईंट पण दिलेले आहेत. प्लस तर जे काय वायरिंग वगैरे मी दिलेले आहे, हे सगळे पॉलीकॅब, फिनोलेक्स किंवा ग्रेट व्हाईट कंपनीचे वायर वापरलेले आहेत विथ एल एन केच्या एमसीबीज. आता आपण कंटिन्यू करू किचन मध्ये. आपण जे किचन दिलेलं आहे, या किचन मध्ये आपण सेमी फर्निश देतोय. सेमी फर्निश म्हणजे काय की ज्याच्यात आपण क्रॉकरी वगैरे ऑलरेडी प्रोव्हाइड करतो. प्लस आपण इथे जे डॅडो दिलेले आहेत, ह्याला आपण डॅडो म्हणतात. हे बारा बाय अठराच्या फरशी आहेत आणि ह्याचे डिझाईन पण या या प्रकारे केलेले आहेत की थोडं मॉडर्न लुक यावं या बिल्डिंगला. प्रत्येक अपार्टमेंटमध्ये, प्रत्येक फ्लॅटमध्ये आपण जे काही स्विचेस प्रोव्हाइड केलेले आहेत, हे गोल्ड मेडल कंपनीचे स्विच बोर्ड आणि स्विचेस प्रोव्हाइड केलेले आहेत. किचनला अटॅच ड्राय बाल्कनी आहे. ड्राय बाल्कनीमध्ये जर आपण बघितला तर ही सुंदर आपल्याला एक फील भेटतो, एस्थेटिकल अपिअरन्स भेटतो. आणि आपण जर बघितलं तर आपल्याकडे separate washing point, washing machine साठी पॉइंट दिलेला आहे. प्लस आपण जे काय बर्तन, युटेन्सिल्स वगैरे आहे, ऍज अ युटिलिटी आपण हे ड्राय बाल्कनी वापरू शकतो. आता आपण पाहूयात कॉमन बेडरूम. आपण जर बघितलं तर आपल्याला फार मोठा कॉमन बेडरूमची स्पेस भेटते. जर आपण बघितलं तर आपण जरी बेड वगैरे लावला तर एवढं स्पेस तुम्हाला रोटेशनसाठी फ्री भेटतो. तर विंडोज हे जे आहे, ह्याला हे अल्युमिनियम मटेरियल आहे विथ प्युअर व्हाईट ग्लास. आणि जर तुम्ही जर चौकटकडे जर लक्ष जरी दिला तर तुम्हाला लक्षात येईल की इथे एक सिटिंग अरेंजमेंट तयार होईल. प्लस कॉमन बेडरूम मध्ये आपण वॉर्डरोब प्रोव्हिजन साठी मॉडर्न टच मध्ये एक स्पेस प्रोव्हाइड केलेला आहे. आता आपण जाऊ मास्टर बेडरूम कडे. मास्टर बेडरूम म्हणजे काय? एक बेडरूम ज्याला आपण बाथरूम अटॅच देतो. आपण मास्टर बेडरूमचा जर साईज वगैरे बघितलं तर ही भरपूर प्रशस्त आहे. जर आपण बाथरूम बघितलं तर बाथरूम मध्ये जे काही टाइल्स आहे, आपण हे दोन बाय चार मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. जर आपण खाली बघितलं तर हा कार्विंग मटेरियल मध्ये फरशी आहे. कार्विंग मटेरियल म्हणजे काय? जेव्हा आपण ह्याच्यावर लाईट वगैरे मारताल त्या टाइमला त्याचे कार्विंग चमकतील.
आपण जे काय सॅनिटरी वेअर प्रोव्हाइड केलेले आहेत, सॅनिटरी वेअर म्हणजे काय, basin plus western toilet plus Indian toilet, हे सगळे वॉटेरो कंपनीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. वॉटेरो कंपनी का? कारण की हा एक मॉडर्न टच देतोय आणि मॉडर्न कन्सेप्टच्या अकॉर्डिंगली खूप सुंदर डिझाईन्स आहे ह्यांच्या. कॉमन बाथरूम मध्ये जे काय सीपी फिटिंग आहे, सीपी फिटिंग म्हणजे काय, नळ, तुट्टी, शावर, हे सगळे आपण सेराच्या क्रोमो रेंज किंवा जॅगवारच्या एस्क्रो रेंज मध्येच काम केलेलं आहे. आपण जर इथं टॉयलेट बघितलं तर हा एक इंडियन बाथरूम आहे, इंडियन टॉयलेट आहे. म्हणजे लोकांना चॉईस व्हावं, म्हणजे इंडियन आणि वेस्टर्न, किंवा जर त्यांना पर्सनलाइज काही चेंज करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. हा two B H K premium flat type one म्हणजे रोड साईड व्ह्यू फ्लॅटचा आपला व्हिजिट कंप्लीट झाला. तुम्ही अवश्य या प्रोजेक्टला भेट द्या व या फ्लॅटची ऑन ग्राउंड तुम्ही बघा की हा फ्लॅट कसा आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपण काय पद्धतीनं आपण काम केलेलं आहे. धन्यवाद.